नमस्कार, मी तुमचा मित्र योगेश नार्वेकर. आता आपण गावच्या घरी आहे, तिकडनं निघायच्या परतीच्या प्रवासाला आता सुरुवात करतोय. तर चार दिवस इथं राहिलो. चार दिवसाआधी तुम्हाला आम्ही काही व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की इथे आलो, कसं काय पाहुणचार झाला वगैरे. आता आम्ही इकडनं निघायच्या तयारीत आहे. आता पुढे परतीचा प्रवास कसा होईल ते मी तुम्हाला दाखवतो.
अरे चल, ती गाडी ये.
आता आम्ही निघतोय, बॅगा भरून ठेवल्या आहेत पाठीमागे माझ्या बघा बॅगा दिसणार तुम्हाला. हां, इथे काका बघा आमचे, हे पाणी भरतायत. हां, पाणी भरायचं काम चालू आहे काकांचं. हा बस स्टँड आहे, बसची वाट बघतोय. नऊ वाजून दहा मिनिटाची बस आहे. नऊ वाजून पाच मिनिटं झाले. वेंगुर्ला बस येईल आता, मग तिकडनं सावंतवाडी. वेंगुर्ल्याला चाललो, वेंगुर्ला. चार दिवस एन्जॉय केल्यानंतर जड अंतःकरणाने आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला आणि बसमध्ये बसलो आणि गाडी निघाली वेंगुर्ल्याच्या दिशेने. वेंगुर्ल्याला आलो आणि थोडीफार ट्रॅफिक दिसली. म्हटलं मुंबईची आठवण यायला सुरुवात झाली. ट्रॅफिक आणि आमच्या मुंबईचा संबंध म्हणजे एकदम घनिष्ठ संबंध. हळूहळू बस वेंगुर्ला डेपोला आली. तिकडनं पुढे सावंतवाडीला पण धावती भेट द्यायला जायची होती. म्हटलं तेही तुम्हाला दाखवून देऊया. या बसने आलो आम्ही. जय भवानी. चल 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 बाब्या.
वेंगुर्ल्यात आल्यावर सावंतवाडी बस मिळाली. लगेचच सावंतवाडी बसमध्ये बसलो आणि गाडी निघाली सावंतवाडीच्या दिशेने. जायला एक तास लागणार होता. माझ्या छातीत दुकदुक व्हायला लागली. विचार करायला लागलो, बाबा बस मला जमेल का एक तास बसायला, म्हणून खिडकी विंडो सीट मिळाली. समोर बघा जैतीर देवस्थान दिसलं. जैतीर देवाला हात जोडलं, म्हटलं चांगला प्रवास होऊ द्या, आणि गाडी निघाली सावंतवाडीच्या दिशेने. छान असं सावंतवाडीमध्ये एंट्री होणार होती आणि मामा मामींना भेटणार होतो. खूप वर्षांनी सावंतवाडीत जाणार होतो. बघा हे सावंतवाडीचं मोती तलाव. या मोती तलावाला ना फार मोठा ऐतिहासिक वारसा लाभलाय. ही सावंतवाडी म्हणजे सावंतांची वाडी. इकडे जे राजे होते त्यांचं नाव सरनेम म्हणजे त्यांचं सावंत होतं. त्यांनी हे शहर वसवलं होतं. त्यांचा पुढे तुम्हाला दाखवतो मी राजवाडा पण आहे. या तलावाच्या अपोजिटला म्हणजे जो हायवे रोड आहे मध्ये त्या रस्त्याच्या अपोजिटला सुंदर असा राजवाडा आहे. तो देखील खूप छान बघण्यासारखा आहे सावंतवाडीमध्ये. आणि हे जे राजे होते ना ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि त्यांचे घनिष्ठ संबंध होते. आज देखील इथे शिवजयंती मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरी केली जाते. हा बघा, हा आहे राजवाड्याचा प्रवेशद्वार. खूप सुंदर राजवाडा आहे. इथे नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की आवडेल. खूप सुंदर आहे. आणि इथे कोर्ट, बाजारपेठ खूप छान आहे. जवळपास म्हणजे जवळ आहे एकदम, त्यामुळे शहराचे मध्यवर्ती ठिकाण आहे. आणि त्या मध्यवर्ती ठिकाणी माझ्या मामाचे घर असल्या कारणाने मला इकडचं लहानपणापासून सर्व काही बऱ्यापैकी माहिती आहे. मी इथे खूप भटकलोय, खूप मस्ती केली लहानपणी. फायनली आम्ही सावंतवाडीत आलो. फायनली आलो मामाच्या घरी आम्ही. हे बघा, मामी कपडे वाळत घालता. मामाकडे बघा
ये बाबा ये.
काय दिसतंय हे.
काम आता कधी
हा पाण्याच्या बाटल्यांचा बिझनेस आहे आमचा. ही आमच्या आजोबांची रूम. मागच्या वर्षी आजोबा आमचे गेले, भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना. आता परतीचा प्रवास करतोय ना, आता मामाच्या घरी आलो आम्ही, धावती भेट घेऊया.
ए उघडी सॉरी.
हे आम्ही ना इकडे लहान असताना आपल्या एप्रिल मेच्या गरमीच्या सुट्ट्या असतात ना, तेव्हा दोन दोन महिने राहायचो सावंतवाडीमध्ये. इकडचे सगळे रस्ते मला माहिती आहे. आता मामा आमचे गेलेत कामाला, येतील.
घे मामी. ह्या
हे बघा देव्हारा, इथे गणपती बसवायची जागा बघा किती मोठी आहे गणपती बसवायची जागा. इकडे किचन, जुनं घर तसं तसं आहे आमचं बघा उंच. ओमकार इकडे, हा आमचा ओमकार आत्ताच आंघोळ करून आला म्हणून त्याने बघा नेसणला लाजतोय ओमकार, मामाचा मुलगा आहे आमच्या. बघा मामाकडे आता मच्छीचं जेवण आहे, मच्छी फिश फिश बांगडा फ्राय आणि बांगडा सॉरी आणि सौंदाळे सार बनवलं सौंदाळ्याचा आणि राईस.
शिस्तीत बस. तो घेतले बाई. हा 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 काट्याचा मस्त लागला.
हे बघा छान हा
हा ह्या तो हा, तो सौंदाळ सौंदाळ गोडा माझा झोप बसर
फुल ब्लॅक माऊ. गंधाली जेवण संपवते, जेवण पटापट कर गंधाली.
कमीच लागला. मी तुका तर बोलले नाही हा. आजोबा असतले सांगतले देवाकडे पाठ करून बसायचं नाही, सरळ बसा म्हणून. <laughs> आजोबा तितके.
अशी आहे, अशी आहे.
हो.
मामीन बघा काय केल्यानंतर कामावरनं हजर झाला. ओम शांती शांती म्हणतो बघा. मामाचे दोन्ही झील मस्तीखोर, मस्ती करतात.
एकाच झोपयलो आठ दिवसात.
<laughs> आता जेवायला बसणार मामा, कामावरनं रिसेस मध्ये आलाय तो, सुट्टी अर्धी मधली सुट्टी आहे त्यांची, मधली सुट्टी. लाकडी खेळणे तुम्हाला माहिती असतील. महाराष्ट्रातलं म्हणजे लाकडी खेळण्यासाठी सर्वाधिक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे सावंतवाडी. आणि सावंतवाडीमधली ही आहे चितारआळी. या चितारआळी या ठिकाणी बरेच दुकानं आहेत लाकडी खेळण्यांची. इथे बरेच लोक भेट देतात खास हे लाकडी खेळणी बघण्यासाठी. लाकडापासून बनवलेल्या वस्तू इथे तुम्हाला बघायला मिळतात. बंडू ह्या आमका खैसून भेटा गेला इन्सुली. गीता मावशीचा चढू आमच्या. बाय कर, परत येऊ ना आम्ही.
एक उतरा गावात नाही, नंतर घेऊन जातो मी. चला पिशव्या घ्या. घेऊन जातो मी. ठेवतो नाही, उतरतो नाही. खाली काय बाबा घेता. मामा शर्ट तरी घालू सांगा.
काय नाही
मामा आमचा तसाच फिरत असता.
मामी.
अं, ते नाडी पण टाक दिसता रे, नाडी आज घाले दिवाण जाऊ बरं. दिवाण जात नाही.
दिवा परवड उशिरा जाते हो.
हो, स्वतः खाणार.
हे बघा सावंतवाडी रेल्वे स्टेशन, किती सुंदर इंटिरियर केले याचं, छान एकदम सुंदर, एकदम व्यवस्थित. तिकडनं बस पण जायला असा मोठा रस्ता केला एकदम सुंदर. रिक्षा वगैरे बघा कसे लाईनीत एकदम पद्धतशीर. शहर पाहिजे तर असं, हे मला इकडे बघून कळलं. सुंदर बसवलंय शहर. आणि जे म्हणजे आताच्या सरकारने जे हे केले इंटिरियर वगैरे आमच्या कोकणातल्या रेल्वे स्टेशनांचं, खूप सुंदर, अप्रतिम. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार दोघांचेही मनपूर्वक अभिनंदन. मला माहिती आहे रेल्वे स्टेशन हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतात, परंतु महाराष्ट्र सरकारचा पण त्याच्यात मोलाचा वाटा असतो. खूप खूप धन्यवाद.
तर आपण आता परतीचा प्रवास करतोय सावंतवाडी रेल्वे स्टेशनवरून. सावंतवाडीमधून आपल्याला ट्रेन भेटणार आहे. ट्रेन इथे थांबेल आता, इकडनं मग आता ठाणे.
कोकण रेल्वेचे शिल्पकार प्रा मधु दंडवते सर, छान पोस्टर लावलाय. काकांना टाटा म्हणालो आणि गाडी निघाली. म्हटलं येतानाचा प्रवास मस्त झालाय, जातानाचा पण प्रवास तसाच मस्त होईल. परंतु रत्नागिरीपर्यंत गाडी खूप छान आली, काही बोलायला काही शब्दच नाही, असं सुंदर. आणि रत्नागिरीच्या नंतर गाडी जो वेग मंदावला तो मनाला जरा एकदम ठेच लागल्यासारखी झाली. आणि आमची जी मजा होती ना ती सगळी ओढून घेतली. पनवेलला गाडी जी पोचली ती साडेदहाच्या नंतर पोचली, म्हणजे पावणे अकरा झाले होते. म्हटलं बाबा घरी जायला तर लेटच होणार आहे आपल्याला. म्हणजे आपला प्रवास हा कभी खुशी कभी गम सारखा झाला. कंटाळलो आम्ही, एकदम कंटाळलो. आणि तरी पण बघा चेहऱ्यावर
फायनली कल्याण, पण कल्याण आलं आमचं कल्याण.
तर पुन्हा एकदा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.